नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. खड्ड्यांमुळे नॅशनल हायवे 361 नागपूर तुळजापूर महामार्गावर अपघातांची मालिका सुरू. महामार्गावरील त्या दोन खड्ड्यांमुळे ट्रक व दोन कारचा विचित्र अपघात. याच ठिकाणी अपघाताची मालिका सुरू. 4 जण गंभीर जखमी. नॅशनल हायवे 361च्या अर्धवट रस्ता बांधकामामुळे महामार्गावर मोठे मोठे खड्डे पडल्याने हिवरा संगम जवळील एकविरा देवी मंदिर कलाजवळ रोजच अपघातांची मालिका सुरू आहे.
नॅशनल हायवे 361 गेल्या अनेक दिवसापासून या रस्त्यावर नागपूर तुळजापूर या रस्त्यावर नेहमी अपघाताची मालिका वारंवार होत असताना अद्यापर्यंत कोणत्याही नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना किंवा संबंधित विभागातील अधिकाऱ्यांना या रस्त्याच्या संदर्भात जाग आला नाही अजून अद्यापपर्यंत. या संदर्भात वारंवार सूचना देऊन सुद्धा त्यांनी थातूरमातूर एक कारवाई करायची आणि रस्त्याच्या माध्यमात गड्ड्यावर आपले वाळू माती टाकून द्यायची आणि पुन्हा पावसाच्या माध्यमातून ती माती वाहून गेल्यानंतर पुन्हा जसे ते गड्ड्याची एक मालिका या ठिकाणी वारंवार होत आहे. आता तुम्ही जस्ट लगेच पाहिलं असेल तर या ठिकाणी एक आता अर्ध्या एक घंट्यापूर्वी फार मोठा ॲक्सिडेंट या ठिकाणी झालेला आहे. देव बलोत्तर म्हणून त्यातील जीवितहानी काही झाली नाही, पण त्यातील बऱ्याच पेशंटला मुकामार लागला असल्यामुळे या ठिकाणी ही मालिका वारंवार होत असताना सुद्धा अजून अधिकारी या ठिकाणी कोणत्याही प्रकारे निद्रावस्थेमध्ये आहे. कोणत्याही प्रकारची त्यांची जागरूकता किंवा सहकार्याची भावना अद्याप त्या ठिकाणी दिसली नाही. जीवघेणे गड्डे या ठिकाणी आमचे बघितले असत, हा या ठिकाणी एक देवीचं शक्तिपीठ आहे. या ठिकाणी नवरात्रामध्ये फार गर्दी असते. हा रस्ता आम्ही वारंवार सांगून सुद्धा या रस्त्याच्या संदर्भात अद्यापर्यंत कोणती कारवाई झाली नाही. मी संबंधित अधिकाऱ्यांना, माननीय जिल्हाधिकाऱ्यांना, माननीय संबंधित विभागातील सर्व नेत्यांना विनंती करतो की कृपया या रस्त्याच्या संदर्भात एक गांभीर्याने घेऊन हे गड्डे बुजवावे आणि जीवितहानी टाळावी अशी विनंती करतो मी त्यांना.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.